स्वच्छतेसाठी सोलापूर जिल्ह्यात विशेष स्वच्छता अभियान. 22 डिसेंबर रोजी प्रत्येक ग्रामपंचायतीत विशेष ग्रामसभेचं आयोजन. शौचालय आणि घनकचरा व्यवस्थापनाची कामं अपूर्ण ठेवणाऱ्या ग्रामसेवकांचे वेतनवाढ रोखणार. सेवा पुस्तकातही तशी नोंद घेणार. सीईओ मनीषा आवाळे यांची सक्त सूचना. केंद्र शासनाने दिलेल्या सूचनेनुसार स्वच्छ भारत मिशन अंतर्गत हागणदारी मुक्त अधिकचे ध्येय साध्य करण्यासाठी ग्रामस्तरावर वैयक्तिक शौचालय आणि सार्वजनिक शौचालयाची बांधकाम करणे तसेच सांडपाणी घनकचरा व्यवस्थापनाची कामे पूर्ण करून गावे शाश्वत करण्यासाठी राज्यात 30 ऑक्टोबरपासून विशेष स्वच्छता अभियान राबवले जात आहे. या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यातील सर्व गावात हे अभियान प्रभावीपणे राबवावेत असं आवाहन सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांनी केले आहे. या विशेष अभियानाअंतर्गत ज्या कुटुंबाकडे शौचालय बांधणे शिल्लक आहे अशा कुटुंबाची यादी तयार करून त्यांना शौचालय आणि बांधकामाचा लाभ तसेच सांडपाणी व्यवस्थापनाची वैयक्तिक शोषखड्डे करण्यावर भर देणे, घनकचऱ्यासाठी खतखड्डे तयार करून व्यवस्थापन करणे तसेच प्लास्टिक संकलनासाठी सेग्रिगेशन शेड, कचरा उचलण्यासाठी ट्रायसायकल आवश्यक आहे. यासाठी गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी यांनी तालुक्यातील गावाचे नियोजन करून गावे हागणदारी मुक्तीसाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गावे दत्तक घेऊन 40 दिवसाच्या अभियानातून गावे शाश्वत स्वच्छ करावेत असं आवाहन आवाळे यांनी केले आहे. शौचालयाचा नियमित वापर होण्यासाठी शौचालय बांधकाम तांत्रिकदृष्ट्या योग्य असणे आवश्यक आहे. सदर बांधकाम योग्य प्रकारे होत असल्याची खात्री करण्यासाठी संबंधित ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, संबंधित ग्रामपंचायत, विविध स्तरावरील तांत्रिक अधिकारी, शाखा विस्तार, विस्तार अधिकारी, तालुका समन्वयक आणि समूह समन्वयक हे ग्रामपंचायतीत कामाची पाहणी करतील. तसेच जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्षकडून सर्व गावाची पडताळणी करण्यात येईल. गाव स्वच्छतेसाठी 40 दिवसाचं अभियान महत्त्वाचं असून सदर अभियान यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थांनीही सहकार्य करावे असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांनी केले आहे. पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे यांनीही या विषयावर विशेष लक्ष देऊन खालील यंत्रणेला तशा सक्त सूचना देण्यात यावेत. हागणदारी मुक्त अधिकसाठी राज्यातील सर्व ग्रामपंचायतीत 22 डिसेंबर 2023 रोजी विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले आहे.
या ग्रामसभेमध्ये नव्याने बांधण्यात येणाऱ्या लाभार्थ्यांच्या नावांना मान्यता देणे, तसेच शौचालय बांधकामासाठी प्रबोधन करून प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात करणे, 31 डिसेंबर 2023 पूर्वी शौचालय बांधकाम होण्याच्या अनुषंगानं आवश्यक त्या उपाययोजना करण्यासंदर्भात चर्चा करणे, दिनांक 1 जानेवारी 2024 नंतर गावात एकही कुटुंब उघड्यावर शौचास जाणार नाही या दृष्टीने आवश्यक त्या सर्व उपाययोजना करून ग्रामस्थांना या संदर्भात प्रबोधन करणे, तसेच हागणदारीमुक्त अधिकसाठी लागणारे ठराव, व्हिडिओ चित्रीकरण आदी विषय या विशेष ग्रामसभेत घेण्यात येणार आहेत. जिल्ह्यात स्वच्छ भारत मिशनच्या कामाशी 15वा वित्त आयोगाचा निधी लिंक केला आहे. शौचालय पूर्ण करणारे ग्रामसेवक यांना पूर्वी दोन वेळा लेखी नोटीस देण्यात आली आहे. या अभियानात एक जरी शौचालय मागे ठेवले तर वेतनवाढ रोखण्यात येणार आहे आणि सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापनाची कामे वेळेत पूर्ण करणाऱ्या ग्रामसेवकांची सेवा पुस्तकात नोंद घेणार असल्याचंही सीईओ आवाळे म्हणाल्या. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर. आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर 195 मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. 2 एकरात विस्तारलेलं 33 रो लाईन प्लॉट संच. मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. कलेक्टर NA, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9866144425.